विभागीय कार्यालयाचं आज अनावरण करावं. अतिशय शुभ क्षण, अतिशय आनंद ऊर्जा देणारा हा क्षण आणि ज्यांच्या करकमलाने आज हे अनावरण होत आहे ते माननीय देवाभाऊ पारदर्शक नेतृत्व. भारत माता की वंदे वंदे. मित्रांनो, अतिशय मंदिर ज्याला आपण घर, आपलं ज्या प्रत्येकाचं घर व्हावं असं जसं स्वप्न असतं तसं पक्षाचं आपलं कार्यालय असावं असं एक स्वप्न असतं आणि ते आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं नेतृत्व माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आपले ज्यांनी स्थान मिळवलेलं आहे असंच आपल्याला सोळाशे ऐंशीची योजना देणं, पाण्याची योजना देणारे अतुलजी खरोखर आपल्यासाठी खूप महत्वाचं आणि हक्काचं ठिकाण आपल्या माणसात. छत्रपती संभाजीनगरच्या वतीने संभाज बबनराव लोणीकर सर, माननीय मिहीर कोटेचा सर, माननीय अरुण लखानी सर या सर्वांचं शब्द सुमनांनी स्वागत आपण करीत आहोत. सर दादा केनेकर साहेब आमदार माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत करतायत. त्याचप्रमाणे माननीय माननीय बबनराव लोणीकर साहेब स्वागत करतायत. त्याचप्रमाणे आमदार प्रशांत बाम, आमदार नारायण कुचे साहेब, आमदार अनुराधाताई, आमदार बबनराव लोणीकर यांचं छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आपले जिल्हाध्यक्ष आणि सरचिटणीस स्वागत करीत आहेत. आपल्या माननीय चुकलाय थोडा, क्षमा असावी. आपला सर्वांचं श्रद्धास्थान स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांचा सर्व समाज घटकांना सोबत घेऊन चालण्याचा वारसा जपणाऱ्या पंकजाताईंचं छत्रपती संभाजीनगरामध्ये खूप खूप स्वागत. त्याचप्रमाणे.
पैसे थोडे मागतो मी तुम्हाला. आणि बंधूंनो आणि मित्रांनो, आज अतिशय आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर आपल्या मराठवाड्यातलेच मातीचे स्वर्गीय प्रमोदजी महाजन आणि स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांची नेहमी संकल्पना होती की प्रत्येक जिल्ह्यात पक्षाचं कार्यालय असावं आणि तोच संकल्प आपल्या सर्वांचे लाडके देवाभाऊ यांनी तो वसा घेतला आणि आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक ऑफिस तयार करायचं, एक कार्यालय तयार करावं. आणि नेहमी देवेंद्रजी त्यांच्या भाषणात म्हणतात की हे कार्यालय नाही आहे, हे कार्यकर्त्यांसाठी एक मंदिर आहे आणि या मंदिराच्या माध्यमातून सगळी कामं होतात. आज अनेक लोकांच्या समस्या असतात, अनेक लोकांचे याच्यामध्ये अडचणी असतात त्यावेळेस लोक पक्ष कार्यालयात येतात, आपल्याला भेटतात, आपण सांगणार. आपण सगळं सुसज्ज असं कार्यालय बनवले जेणेकरून पुढच्या काळामध्ये या मराठवाड्यातल्या सगळ्या समस्या, मराठवाड्यातला कुठलाही आमदार खासदार आला तर तो बसून, मंत्री आले तर त्यांना इकडे बसून, आपले प्रदेशाध्यक्ष आले कुणी आले तर इकडे बसून काम करता येईल अशा आपण सगळ्या सोयी केलेल्या आहेत. आणि मला नक्कीच खात्री आहे की याचा सदुपयोग आपले सर्व पदाधिकारी, आपले सगळे कार्यकर्ते सर्व करतील. साहेब, तुम्हाला सांगायला खरा आनंद आहे. आज आज या हॉस्पिटलवर लक्ष्मण सावजी जी आहेत, कुठे गेले आहेत, मीर कोटेचाजी आहेत, कुठे, अशा अनेक लोकांनी, आणि अरुण लखानी साहेब ते पण येणार होते, नाही आले, अशा सगळ्यांनी म्हणजे प्लॉटची रजिस्ट्रीच्या वेळेस आम्ही आम्हाला ते एक दिवसाची टाइम होता, आम्ही सावजी साहेबांना फोन केला, ते एका दिवसात इकडे आले. मीर कोटाचे साहेबांना तर कधी सर, सर मेसेज पाठवायचो फक्त, मीर जी म्हणायचे डोंट वरी, आप चलते रहो, काम करते रहो, जे आपको चाहिए. आणि म्हणून अशी ही सुंदर वास्तू आम्ही अरुण लखानी असतील, मीर कोटेचाजी असतील आणि लक्ष्मण सावजी असतील यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने केले. सर, याच्यामध्ये अनेक आम्हाला मदत केली आपले मह महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेबांनी. प्लॅन अप्रुव्हलसाठी आम्हाला त्यामध्ये त्यांनी पण आम्हाला मदत केली. पण एका दिवसात त्यांच्याकडे मी गेलो, त्यांनी जे बदल सांगितले ताबडतोब आम्ही बदल करून प्लॅन अप्रूव्ह करून केले. आणि याचा आम्ही भूमिपूजन केलं. त्यानंतर थोडंसं एअरपोर्टच्या जवळ असल्यामुळे थोडंसं दिल्लीहून परमिशन यायला वेळ लागला, पण पहिल्या दिवसापासून आम्ही नियमाचं पालन करून काम करायचं असं ठरवलं होतं आणि त्या पद्धतीनेच आपण कुठल्याही प्रकारचे सगळ्या परमिशन्स घेऊन आणि सगळं काम केलं. सर, हे काम करत असताना अनेक लोकांनी मला सहकार्य केले आहे, आपल्या पार्टीतले पण आहेत, पार्टीतल्या व्यतिरिक्त पण आहेत, अशा सगळ्यांनी इकडे ह्या इकडे मी उल्लेख करेन. माझे सहकारी जे पन्नास वर्षापासून माझ्याबरोबर आहेत, अनिल मकरिये, म्हणजे स्वतःच्या घराच्या वेळेस पण साहेब अनिल मकरिये कधी स्वतःच्या घराच्या बांधकामाच्या वेळेस पण जेवढा वेळ उभा नाही राहिला तेवढा इकडे त्याने उभा राहून या सगळ्या कार्यालयाच्या कामामध्ये मला मदत केली आणि पूर्ण वेळ. तसाच प्रशांत नांदेडकर म्हणून एक माझे सहकारी आहेत सर, त्यांनीही केली. आणि श्रीनिवास देव, हे सगळे जे फोटोज आणि सगळे जे मॅप्स वगैरे लागले ते सगळं श्रीनिवास देव यांनी त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालून सगळ्या या कंप्लीट केलं. आणि या सगळ्यांच्या याच्यामध्ये संकल्पनेमध्ये माझे वर्गमित्र आणि या याचे आर्किटेक्ट अफसर सुतारी म्हणून आहेत. आम्ही पण जवळजवळ पंच्याहत्तर पासून दोघं एकाच वर्गात होतो, शाळा केली, फक्त त्याने इंजिनिअरिंग केलं आणि मी काही इंजिनिअरिंग करू शकलो नाही, सोडून आलो.
बरोबर कॉलेजला होतो आम्ही, पण मी करत नाही. आणि असं अनेक सर लोकांनी यामध्ये मदत केली. आमचे सगळे शहरातले डॉक्टर कराड साहेब असतील, संजय केणेकरजी असतील, शिरीषजी बोराळकर असतील, किशोरजी शितोळे असतील आणि सर्व पदाधिकारी आमचे, ज्यांनी सगळ्यांनी आम्हाला या कार्यालय करण्यामध्ये मार्गदर्शन केलं. ज्या ज्या सूचना सगळ्यांनी दिल्या त्या नक्कीच आम्ही त्यामध्ये पूर्ण इम्प्लिमेंट करायला आम्ही करू शकलो. मी आपला खूप खूप आभारी आहे साहेब की आपण मला ही जबाबदारी दिली आणि त्या जबाबदारीमध्ये आपल्या प्रदेशातून पण मला मी सांगितलं जसं मीर कोटेचाजी असतील, सावजी असतील, लखानी साहेब असतील, या सगळ्यांनी अतिशय मदत केली. जे काय आम्ही मागणी डिमांड केली ते सगळी पूर्ण केली. संजय कोडगे साहेब पण वारंवार या कार्यालयाला व्हिजिट करायचे, या कार्यालयामध्ये आपण हे केलं पाहिजे, आपण ते केलं पाहिजे, अशा सगळ्या सूचना त्यांनी दिल्या आणि त्या सूचनेच्या माध्यमातून आम्ही सगळ्या त्या इम्प्लिमेंट करायचा पूर्णपणे प्रयत्न केला. आणि या ठिकाणी एक सगळ्या अनेक कॉन्ट्रॅक्टर्स आहेत सगळ्या, त्यांनी पण आम्हाला खूप मदत केलेली आहे. सर, मी या ठिकाणी एवढीच विनंती करणार आहे, पाच मिनिटात त्यांचा आपण मान सन्मान करावं सर, कारण की त्या लोकांनी अनेक हे पूर्ण दोन वर्ष पूर्ण व्यवस्थित काम केलेलं आहे. तर पुन्हा एकदा मी सर आपलं आणि सर्व आदरणीय व्यासपीठाचं आणि सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं खूप खूप आभारी आहे की जी माननीय देवेंद्रजींनी मला संधी दिली होती ती माझ्या वतीने the best which I can do मी करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे की माझे सर्व कार्यकर्ते, बंधू, माझे नेते सगळे या कार्यकला कार्यालयाचा उपभोग घेतील आणि नक्कीच याचा आपल्याला पुढच्या काळामध्ये येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये सर या मराठवाड्याच्या सगळ्या निवडणुका आम्ही आपल्या मार्गदर्शनाखाली, आपल्या आशीर्वादाने सगळ्या या कार्यालयाच्या माध्यमातून यशस्वी करू, जिंकू आणि सगळीकडे भारतीय जनता पार्टी ही एक नंबरची पार्टी होईल हे आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर, वेंडर्सची नावं घेतो एक दहा मिनिटं. मी या बिल्डिंगची ज्याने आर्किटेक्चर म्हणून काम केलेले पी एम सी आणि स्ट्रक्चरल डिझायनर असे माझे मित्र एस बी सुतारी यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यावं आणि मान्य देवेंद्रजींच्या हस्ते आपलं असंच त्यांचे चिरंजीव अमान सुतारी आणि सोहेल खान, हा स्ट्रक्चरल इंजिनियर आहे सोहेल खान.
ज्यांच्यामुळे ही वास्तू झाली त्या सर्वांचं ऋण व्यक्त करणं ही आपली संस्कृती आहे आणि अतुलजी सावे साहेबांचं त्यांच्यावरचं प्रेम, त्यांच्यासोबत केलेलं काम याचे आभार आपण व्यक्त करतोय.
पुढचं नाव आहे कॉन्ट्रॅक्टर ऋषी ग्रुप, हा मुंबईचा आहे. त्याचे मयूर पटेल, कल्पेश जोशी आणि रमणीकभाई पटेल या तिघांनाही मी बोलवतो. सर, आम्ही टेंडर केलं होतं आणि यांनी टेंडर खूप जणांनी भरलं होतं, पण यांचा रेट्स आणि टाइम पिरियडमध्ये त्यांनी एक काम केलं. अशा तिघांचेही स्वागत करण्यात यावं. आणि यांचे इंजिनियर आसिफ खान, त्यालाही बोलवतो मी. त्यांनी बुके दे, बुके दे आसिफ, आ जाओ, त्याला शाल. सर, त्यानंतर इंटिरियरचं जे सगळं काम केलंय ते इंटिरियरचे कॉन्ट्रॅक्टर आर्किटेक्ट सचिन शहाणे, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन साहेबांच्या हस्ते स्वागत करावं. त्यानंतर सर श्री श्रेवस सर्व्हिसेस, ज्याने साऊंड, व्हिडिओ आणि याचं सगळं काम केलेलं आहे. साहेब, आज आपण सगळ्या हायटेक टेक्नॉलॉजीचे स्पीकर, साऊंड सिस्टम सगळी इन्स्टॉल केलेली आहे. आपण त्याचं एक उदाहरण मी आपल्याला कॉन्फरन्स रूममध्ये दाखवलंय सर.
येतात असं करत मंत्री आमदार म्हणून आमच्यामध्ये राहणारे त्या अतुलजींना आपण ज्यावेळेस सांगितलं तर आपण सगळी वास्तू पाहिली की ज्या पद्धतीने त्यांनी ही वास्तू बनवली, अगदी मनापासून पूर्ण वेळ देत अनिल भैयांच्या सोबत त्यांनी ही दिमाखदार वास्तू केली. निवडणूक प्रभारी आहात आणि सगळीकडे कमळाचा नगराध्यक्ष, कमळाचा महापौर बसवायचा ना. यानंतर आपले माननीय खासदार, माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब, ज्यांनी आपल्याला गॅसची पाईपलाईन आणि केंद्राच्या योजना या शहराला दिल्यात, त्यांना मी विनंती करतो त्यांनी.